नमस्कार मंडळी, उदगीरमध्ये नांदेड रोडला आनंदनगरीचं खूप छान असं जत्रा आलेली आहे. एकदा अवश्य भेट द्या नांदेड रोड उदगीर येथे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. aamhiudgirkar channel. धन्यवाद.
जत्रा जत्रा म्हणजे मोठे माणसं, नातेवाईक, इकडले तिकडले लोक, वेगवेगळ्या गावचे लोक एकत्र येऊन भेटणे म्हणजे जत्रा. आणि त्यामध्ये जत्रेमध्ये काही काही चांगल्या गोष्टी भेटतात, म्हणजेच जत्रेमध्ये वापरण्याच्या वस्तू, खायचे वस्तू आणि भरपूर काही काही देखावा असतो. आनंदनगरी येतात आणि आकाश पाळणे येतात, असे भरपूर काही काही गोष्टी या जत्रेमध्ये येत असतात. आणि खेडोपाड्यातील इकडले तिकडले लोक या जत्रेला येत असतात. या जत्रेमध्ये असे आनंदनगरी असते. आज आपल्या इथे उदगीरमध्ये मोठी जत्रा आलेली आहे, आपण तिथे आलेलो आहोत. ही मोठी जत्रा म्हणजे उदगीरमध्ये नांदेड रोडवरती आहे. नांदेड रोडवर खूप छान जत्रा आलेली आहे. आपण पाहणार आहोत या जत्रेचे व्हिडिओ. चला तर मग जाऊयात. पण थांबा मंडळी, सर्वांना व्हिडिओ आवडत असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असले नवनवीन भारी भारी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, होय का नाही? म्हणून आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा aamhiudgirkar या चॅनलला. चला तर बघूयात मंडळींनो, जत्रा म्हटलं की लहानपणी तर आम्हाला वाटायचं कधी जत्रेला जाऊ आणि कधी काय काय घेऊ, कधी पाळण्यात बसू आणि कधी ते पूर्ण सर्कस पाहू याची वाट बघायचो. सर्कस म्हटलं की आम्हाला कधी बघू की कधी नाही की असं वाटत होतं. तर मंडळींनो, उदगीरमधील नांदेड नाक्यावरील हे ही जत्रा भरलेली आहे आणि आज पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवशी आपण या जत्रेची व्हिडिओ बघणार आहोत. मंडळींनो, आतमध्ये आल्यानंतर गेल्या गेल्या एंट्रीला हे मसाला पान आहे. खूप सुंदर असं मसाला पान आपल्याला रॉयल मसाला पान बघायला भेटत आहे. हे मसाला पान खाल्ल्यानंतर असं मजाच मजा आहे. तर मंडळींनो पुढे बघूयात. हे मुलांसाठी खेळण्यासाठी असं जम्पिंग जपाकचं लहान फुगे आपल्याला बघायला भेटत आहे आणि पाण्यात तरंगणारे फुगे आपल्याला बघायला भेटत आहेत. हे बघा, इथे काय आहे माहिती नाही, पण खाण्यापिण्यासाठी अननस आपल्याला बघायला भेटत आहे. आणि जे आपण म्हातारीची छत्री म्हणत होतो आम्ही लहानपणी, ते छत्र्या आपल्याला बघायला भेटत आहेत. मंडळींनो, खूप काही काही प्रकारच्या गोष्टी इथे भेटतात. हे बघा, पॉपकॉर्न खाण्यासाठी हे पॉपकॉर्न आपल्याला इथे भेटतात. पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर खूप मजा येते. मंडळींनो, नमकीन आणि कुरकुरीत असतात, ताजे ताजे पॉपकॉर्न. ज्याची आपल्याला आतुरता होती ते आकाश पाळणा आपल्याला दिसत आहे. मंडळींनो, आकाश पाळण्यात बसायची खूप जणांची स्वप्न असतात, पण आपल्याला बसू वाटत नाही, कारण चक्कर येते मला. तर ज्यांना जमतं त्यांना जमतं. खूप काही प्रकारचे पाळणे आपल्याला दिसत आहेत. हे बघा पाळणा.
ब्रेक डान्स म्हणतो आपण त्याला, brekpalana. तर आपल्याला माहिती नाही, हे लहान लेकरांसाठी बसण्यासाठी गाडीचं पाळणं आहे, म्हणजे लहान लेकरं याच्यामध्ये बसतात. हे बघा, ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता या पाळण्याला काय म्हणतात, आपल्याला तर माहिती नाही. मंडळींनो, मजाच मजा आहे, एकदा अवश्य भेट द्या या नांदेड रोडला आणि बघा, तुमच्या आनंदासाठी भरपूर काही गोष्टी येथे आहेत. हे बघा, आगीन गाडी, रेल्वे, उदगीरचे रेल्वे आले, एक्सप्रेस रेल्वे आली, असे रेल्वे. मंडळींनो, ही रेल्वे खूप छान आहे आणि इथे पालक बघताहेत आणि त्यांचे लेकरं रेल्वेमध्ये बसलेले आहेत. खूप छान असं मजाच मजा आणणारी हे गोष्टी आहेत मंडळींनो. तर बघा किती खतरनाक जम्पिंग जपाक जम्पिंग जपाक मुलं खेळत आहेत. खूप सुंदर गोष्टी यामध्ये आपल्याला दिसत आहेत. ज्या गोष्ट ज्या पाळण्यांची नावेसुद्धा आपल्याला माहिती नाही ते पाळणे इथे आलेले आहेत. मला तर माहिती नाही आहे, तर तुम्ही समजून घ्या. आणि हे शो आहे ज्यामध्ये तीन दोन तीन तासाचे शो दाखवले जातात. आणि हे बघा, हे तर खूप छान असं आकाश पाळणा आहे जिथे खूप छान लोक बसतात आणि एन्जॉय करतात. आणि हे बघा, इथे आणखी एक वेगळा पाळणा आहे ज्यामध्ये प्रत्येक प्रकारचे पाळणे आहेत. तुम्ही समजून घ्या, व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. तर असे खूप छान गोष्टी आपण सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत आहोत जे जे आलेले आहेत. इथून दुरून बघा, आकाश पाळणा फिरलेलं खूप छान दिसत आहे. आकाश पाळणा रात्रीच्या वेळी मी मुद्दामून आलेला आहे की म्हणजे रात्रीच्या वेळी खूप छान दिसेल आणि चमकेल असं पाळणा आपल्याला दिसत आहे. तर मंडळींनो बघा, हे कुरकुरे आहेत. तर एकदा अवश्य भेट देऊन बघून जावा आनंदनगरी, नांदेड नाक्यावरची उदगीरची आनंदनगरी. ते हिरो होंडा घेऊन फिरवतात ती जागा आपल्याला दिसत आहे. आणि इथे जम्पिंग जपाकसाठी येथे आहे. खूप छान छान गोष्टी आपल्याला यामध्ये भेटतात.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे.
रे जडले. काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे रे जडले. काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे रे जडले.
मंडळींनो, घेण्यासाठी आणि बघण्यासाठी भरपूर काय काय आहे. एकदा अवश्य भेट द्या या आनंदनगरी आणि जत्रेला आणि सबस्क्राईब करून ठेवा aamhiudgirkar या चॅनलला. असंच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील हो. तर बघा, खूप छान गोष्टी लहान लेकरासाठी खेळण्यासाठी आहेत. तर धन्यवाद.